नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण शेवगा, सोयाबीन, बीट, वांगी आणि सीताफळ बाजाराची माहिती घेणार आहोत. शेवगा दर सध्या तेजीतच आहेत. राज्यात प्रमुख बाजारात शेवग्याची आवक मर्यादित आहे. शेवग्याला चांगला उठाव मिळतोय, त्यामुळे शेवग्याच्या दराला आधार मिळतोय. राज्यात सध्या शेवग्याला सरासरी 8,000 ते 8,500 रुपयांचा दर मिळतोय. मागील 2 महिने पावसामुळे शेवगा पिकाला मोठा फटका बसला, त्यामुळे मालावर त्याचा परिणाम झाला. शेवगा उत्पादक पट्ट्यात माल कमीच आहे, त्यामुळे बाजारातील आवक कमी आहे. पुढील काही आठवडे बाजारातील आवक कमीच राहील असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. राज्यात सोयाबीन काढणीला वेग आलाय, त्यामुळे बाजारात आवकही सुरू झाली आहे, परंतु बाजारातील भाव अद्यापही दबावातच आहेत. राज्यातील खुल्या बाजारात सोयाबीनला सरासरी प्रति क्विंटल 4,000 ते 4,100 रुपयांचा दर मिळतोय. हमी भावापेक्षा कमी दर असल्याने शेतकरी अडचणीत आलेत. पुढील आठवड्यामध्ये आवक वाढणार आहे, त्यामुळे सोयाबीन दरावर आवकेचा दबावही राहील. तसंच सध्या पावसामुळे बाजारात येणाऱ्या मालाची गुणवत्ता कमी झाली आहे, तसंच ओलावा अधिक असल्याने दर कमी असल्याचं जाणकारांनी सांगितलंय. मागील 2 आठवड्यांपासून बीटची आवक कमीच आहे. यंदा पावसामुळे अनेक भागात लागवडी कमीच झाल्याचं शेतकरी सांगतायत. तसेच अनेक ठिकाणी बीटच्या प्लांटचे पावसाने नुकसानही झालं, त्यामुळे मागील आवक कमी आहे. तर दुसरीकडे बीटला उठाव मात्र चांगला आहे, त्यामुळे सध्या बीटला 1,700 ते 2,000 रुपयांचा दर मिळतोय. बीटची बाजारातील आवक पुढील काही आठवडे स्थिर दिसू शकते, तर मागणी मात्र चांगली राहू शकते, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी आणि जाणकार शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात वांगीची आवक स्थिर आहे. पावसामुळे बहुतांश भागात वांगी पिकाचं नुकसान झालंय, त्यामुळे आवक कमी झाली आहे, परंतु मागणी टिकून आहे, त्यामुळे दराला आधार मिळतोय. हळूहळू वांगी आवकेत वाढ होण्याची शक्यता आहे. दिवाळीनंतर वांग्याची मागणी आणि आवकेत वाढ होईल असं चित्र आहे. राज्यातील प्रमुख बाजारात वांग्याला सरासरी 2,700 ते 3,600 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. पुढील काळात वांगी आवक वाढल्यास दरात काहीसे चढउतार राहू शकतात असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. सीताफळाची बाजारातील आवक स्थिर आहे, मात्र उठाव आहे, त्यामुळे सीताफळाला दरही चांगला मिळतोय. राज्यातील प्रमुख बाजारात चांगल्या मालाला सरासरी 3,000 ते 3,500 रुपयांच्या दरम्यान दर मिळतोय. सणांच्या काळात मागणी टिकून आहे. आता दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मागणी कायम आहे, त्यामुळे सीताफळाला आधार मिळतोय. प्रमुख सीताफळ उत्पादक भागात काढणीच्या वेळी पावसाने उघडीप दिल्याने माल चांगला राहिल्याचं शेतकरी सांगतायत. तर उर्वरित राज्यात मात्र सीताफळाचं पावसामुळे नुकसान झालंय, त्यामुळे सीताफळाची आवक बाजारात स्थिर आहे. पुढील काही आठवड्यात आवक स्थिर राहील, त्यामुळे सीताफळाचे दरही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करतायत. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.